नमस्कार मैत्रिणींनो, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओत खूप स्वागत. गावावरून हरभऱ्याची ताजी भाजी आणलेली होती, त्याचीच आज मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आमच्या गावी ही भाजी अगदी आवडीने खाल्ली जाते, कदाचित तुमच्याकडेही आवडीने खाल्ली जात असेल. आमची आजी याची चटणी करायची आणि गरम गरम हातावर थापलेल्या भाकरीसोबत खायला द्यायची, त्याची मजा काही वेगळीच होती. आणि गावाकडे हिवाळ्यात आवर्जून करण्यात येणारी ही हरभऱ्याची भाजीची चटणी कशी बनवायची ते पाहूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सर्वात आधी तर ही हरभऱ्याची भाजी निवडायची कशी ते पाहूया. आता या हरभऱ्याच्या भाजीवर अळ्या असतात, त्या आपल्याला काढायच्या आहेत. त्यासाठी इथे आपण हरभऱ्याची भाजी एका सूपमध्ये काढून घेतलेली आहे. आता आमच्या गावी ज्या पद्धतीने या हरभऱ्याच्या भाजीवरची अळी काढली जाते ती पद्धत मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. असं थोडा थोडा हरभऱ्याचा भाजी घेऊन ती अशा प्रकारे सूपवर आपटतात, जेणेकरून त्याच्यावर जर अळी असेल तर ती या सूपमध्ये पडते. आता इथे आपण अशीच थोडी थोडी भाजी घेऊन सूपवर अशा प्रकारे आपटणार आहोत, जेणेकरून जर अळी असेल तर ती पानांपासून वेगळी होते आणि आपल्याला सूपमध्ये. आता इथे तुम्ही बघू शकताय एक अळी निघालेली आहे. पानं आपटल्यामुळे त्यातली जी अळी आहे ती बाजूला पडलेली आहे. असेच आता सर्व भाजी व्यवस्थित त्यातील अळ्या काढून घ्यायच्या आहेत. आता यानंतर इथे भाजीतले मी जे निब्बर असे थोडेफार जे देठ असतील ते काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून खाताना दाताखाली कचकच लागत नाही. अशा प्रकारे कोवळे पानं आणि निब्बर देठ व्यवस्थित वेगवेगळे काढून घ्यायचे आहेत. आता इथे सर्व भाजी मी निवडून घेतलेली आहे, त्याचे देठही बाजूला काढून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे मी दगडी खलबत्ता घेतलेला आहे, यात आपण हरभऱ्याची भाजीची चटणी कुटून घेणार आहोत. आता कुटताना इथे थोडी थोडी भाजी घ्यायची आहे आणि मग कुटायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित कुटली जाते. अशा प्रकारे सर्व बाजूंनी व्यवस्थित कुटून घ्यायची आहे. परत खालीवर चमच्याने करून अजून व्यवस्थित कुटून घ्यायची आहे. परत आता यात आपण थोडी अजून भाजी टाकून कुटून घेणार आहोत. तुमच्याकडे अशी अजून वेगळ्या प्रकारे कोणती हरभऱ्याची भाजीची रेसिपी करतात ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि तुम्ही कोणत्या भागातनं हा व्हिडिओ पाहतायत तेही नक्की सांगा. आता इथे तुम्ही बघू शकताय अरबट चरबट अशी ही भाजी कुटून घेतलेली आहे. आता यानंतर इथे लसूण आणि हिरवी मिरची टाकायची आहे. आता लसूण आणि हिरवी मिरची मी कच्चंच घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं नाही आहे. आता हिरवी मिरचीचे तुकडे करून यात टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता मीठ आपण थोडं कमीच टाकायचं आहे, कारण ऑलरेडी जे हे पानं असतात त्यावर थोडेसे खारटपणा असतोच हरभऱ्याच्या भाजीवर, त्यामुळे त्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित कुटून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित खलबत्त्यात एकसारखं कुटून घ्यायचं आहे. खाली वर करून परत व्यवस्थित सगळं मिक्स होईल आणि मीठ ही सर्व चटणीला लागेल या हिशोबाने कुटून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपली हरभऱ्याची भाजीची चटणी कुटून झालेली आहे. दिसायलाच खूप छान वाटते आणि ही चपातीपेक्षा भाकरीसोबत खा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर मग भेटू परत अशाच एका नवीन रेसिपीत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.